नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पिकलेल्या केळीपासून बनाना बन्स. याला मंगलोरी बनाना बन्स या नावाने ओळखलं जातं. चवीला खूप छान लागतात आणि करायलाही खूप सोपं आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्वांनाच आवडतं. आपण हे चटणीसोबत खाऊ शकतो किंवा चहासोबत सुद्धा हे असे जाळीदार बनाना बन्स आपण खाऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. बनाना बन्स करण्यासाठी मी इथं दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. शक्यतो पिकलेलीच असावी म्हणजे बन्स एकदम छान होतात. केळीचे साल काढून तुकडे करून घ्यायचे. त्यामध्ये अडीच टेबलस्पून साखर घालायचं. साखरेचं प्रमाण केळीच्या गोडव्यानुसार थोडंसं कमी जास्त चालू शकतं. त्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा खायचा सोडा आणि पाव वाटी दही घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. साखर पूर्ण विरघळून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण मैदा घालायचा आहे. मैदा त्यामध्ये मावेल इतकंच घालायचं. मी इथं आधी दोन वाटी चाळून घेतलेला आहे मैदा. गरज लागेल त्या पद्धतीनं त्यामध्ये घालायचं आहे. सैलसर कणिक होण्याइतपत हे आपण मळून घ्यायचं आहे. हे बघा, कणिक छान मळून तयार आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, या पद्धतीचं मळून घ्यायचं. मला हे कणिक भिजवण्यासाठी अडीच वाटी मैदा लागलेला आहे. केळी किती पिकलेलं आहे किंवा ते किती ज्युसी आहे त्यानुसार त्यामध्ये कमी जास्त लागू शकतं. आता ते तयार झाल्यानंतर त्यावरती एक थोडंसं तेल लावायचं किंवा तूप लावायचं, छानसं घोटून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी आपण हे ठेवून द्यायचं आहे. रात्रभर ठेवलं तरी पण चालू शकतं. सात ते आठ तास आपण हे भिजत ठेवलेलं. हे बघ, कणिक छानसं मुरलं गेलंय.
आता त्यापासून आपण आता बन्स करूया. हाताला मैदा लावून हे कणिक छानसं घोटून घ्यायचंय आणि आता आपण त्याचा लाटे काढून घेताना या पद्धतीनं कणिक आतल्या बाजूला करून घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीनं जितकं हवं तितकं आपण कणिक काढून घ्यायचंय. त्यामुळं हे बन्स छान फुगतात. हलकाच हाताने गोल करून घ्यायचं. तयार झालेलं मैद्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि हे लाटून घ्यायचंय. थोडंसं जाडसरच लाटायचंय. सगळ्या बाजू मात्र समान होऊ द्यायचं. या पद्धतीनं हे जाडसर असं लाटून घ्यायचंय. वरती एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. तेल तापल्यानंतर मध्यमच तापवायचं, जास्त कडक नको. एक छोटासा गोळा घालायचा. हे बघा, छान बुडबुडे येऊ लागले आणि ते वरती तरंगू लागले, म्हणजे आपलं तेल मध्यम तापलेलं आहे. हे काढून घ्यायचं आणि आपलं हे तयार झालेलं बन्स आपण त्यावरती घालायचंय. हे बघा, तेलात हे अलगद सोडायचं. सुरुवातीला हात लावायचं नाही, ते हळूहळू वरती येऊ लागतं. त्यानंतर त्यावरती मग आपण तेलाचा फवारा करायचा. गॅस मध्यम आचेवरच असू दे. हे बन्स जाड असल्यामुळे आतपर्यंत फु तळायला पाहिजे. हे बघा, केवढं टम्म फुगलं जातं. खालची बाजू कडक होऊ द्यायची. त्यानंतर हे पालती करायचं. दोन्ही बाजू तांबूस लालसर होऊपर्यंत आपण हे तळून घ्यायचंय. दोन्ही बाजू या पद्धतीनं तांबूस तळलं गेल्यानंतर हे आपण आता काढून घ्यायचंय. तिरकं करायचं, त्यातलं तेल पूर्ण निघून जाऊ द्यायचं. त्यानंतर टिश्यू पेपरवरती हे आपण ठेवायचंय. हे बघा, मस्त असे हे आपले बन्स तयार झाले. याच पद्धतीनं बाकीचे पण आपण तळून घेऊया. आपले बनाना बन्स तळून तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये चौदा बन्स तयार झालेले आहेत. हे बघा, एकदम मस्त.
मला एक फोडून दाखवते. हे बघा, एकदम जाळीदार तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीनं बनाना बन्स करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.